नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका प्रेम चव्हाण आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल GK academy महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक चॅलेंज घेऊन आलेलो आहे. तर चॅलेंजमध्ये काय आहे मित्रांनो, की मी तुम्हाला 10 प्रश्न विचारणार आहे आणि त्या 10मधले तुम्हाला फक्त मला 3चे उत्तरं देऊन दाखवायचे आहेत. तर तुम्ही रेडी आहात का? तर चला बिना टाइम वेस्ट करता व्हिडिओला सुरू करूया. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की ऑन करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन ही पहिली मिळत राहील. तर चला बिना टाइम करता व्हिडिओला सुरू करूया मित्रांनो. तर प्रश्न पहिला मित्रांनो, भारताची राजधानी कोणती आहे? प्रश्न पहिला, भारताची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहे मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई. जर उत्तर माहीत असेल मित्रांनो तर लक्षात राहू द्या तुम्हाला कुठल्या किती वेळचं उत्तर माहिती आहे आणि मला नंतर लास्टला कमेंट बॉक्समध्ये सांगा मला याचं जवळजवळ उत्तर माहीत होतं. प्रश्न दुसरा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? प्रश्न दुसरा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहे वाघ, सिंह, हत्ती, हरिण. चला प्रश्न तिसरा पाहूया. प्रश्न तिसरा, ताजमहल कुठे आहे? प्रश्न तिसरा, ताजमहल कुठे आहे? ऑप्शन आहे दिल्ली, आग्रा, जयपूर, वाराणसी. चला प्रश्न चौथा बघूया. प्रश्न चौथा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? प्रश्न चौथा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? ऑप्शन आहे मित्रांनो अटलांटिक, हिंदी महासागर, प्रशांत महासागर, आर्क्टिक महासागर. चला प्रश्न पाचव्याकडे वळूया. प्रश्न पाचवा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? हे तर सगळ्याला माहितीच असणार आहे मित्रांनो, तरी परत एकदा सांगतो. प्रश्न पाचवा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोण आहे? ऑप्शन आहे मित्रांनो कावळा, मोर, पोपट, घुबड. ह्याचं उत्तर कोणा कोणाला माहीत नाही ते बी एकदा सांगा मित्रांनो. चला प्रश्न सहाव्याकडे वळूया. प्रश्न सहावा, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? प्रश्न सहावा, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? ऑप्शन आहे दक्षिण, पश्चिम, पूर्व, उत्तर. चला प्रश्न सातव्याकडे वळूया. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? हे बी सगळ्याला माहिती आहे मित्रांनो. प्रश्न सातवा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? ऑप्शन आहे क्रिकेट, फुटबॉल, हॉकी, कबड्डी.
प्रश्न आठवा मित्रांनो, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? प्रश्न आठवा, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? ऑप्शन आहे हृदय, त्वचा, फुफ्फुसे, मेंदू. प्रश्न नववा, जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? प्रश्न नववा, जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? ऑप्शन आहे कांचनजंगा, धौलागिरी, एव्हरेस्ट, नंदादेवी. प्रश्न दहावा मित्रांनो, लास्टचा प्रश्न आहे. ह्याचं तर उत्तर सगळ्यांनी सांगा नक्कीमध्ये कमेंट बॉक्समध्ये. प्रश्न दहावा असा आहे, भारत स्वतंत्र कधी झाला? मित्रांनो, हे तर तुम्हाला माहितीच असणार आहे. प्रश्न दहावा, भारत स्वतंत्र कधी झाला? ऑप्शन आहेत 1950, 1947, 1930, 1962. तर मित्रांनो, हे होते आजचे 10 प्रश्न. जरी 10 प्रश्न तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला या 10पैकी किती प्रश्न माहीत होते तुम्हाला. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय.